नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वसंतपंचमी या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. भारत उत्सवप्रिय देश आहे. हिंदू धर्मात वसंतपंचमी या सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण माघ महिन्याच्या पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. देवी सरस्वती विद्येची देवता आहे. विद्यार्थ्यांसाठी सरस्वती पूजन महत्त्वाचे असते. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सरस्वती पूजन केले जाते. या दिवशी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. हा सण आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण ऋतुराज या नावाने प्रसिद्ध असलेल्या वसंत ऋतूचे आगमन सूचित करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.